तर अपॉइंट करा त्यांना आणि त्यांना विचारा कुठली केस आहे ते आणि त्याचा पूर्ण अभ्यास करा. शीतलताई.
धन्यवाद मनीषाताई. खरं तर बदलापूरची जी घटना घडली दुर्दैवी अशी म्हणावी लागेल, कोणीही त्या घटनेचं समर्थन करणार नाही. याचं कारण ती घटना ज्या दोन लहान मुलींच्या संदर्भात घडली, कुठल्याही आईला किंवा आईचं काळीज पिळवटून जाईल अशी ती घटना होती. आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने त्यांचा निषेध केलेला आहे, परत एकदा निषेध करतो. परंतु यासाठी माननीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, अजित पवारजी असतील, हे खरोखर प्रामाणिकपणे त्या गुन्ह्यामधील गुन्हेगाराला शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करतात. आणि या संदर्भात अचानक जे राजकारण सुरू केलेलं आहे त्या राजकारणाचा आम्ही निषेध करतो. याचं कारण माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं की शिवसेनेची मी congress होऊ देणार नाही. आणि यांचे सुपुत्र ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी काँग्रेसचा पट्टा घालून षण्मुखानंदला बसले होते, तेव्हा त्यांना बदलापूर दिसलं नाही. तेव्हा का बरं ते बदलापूरला गेले नाही? आज बसून फेसबुकवर लाईव्हवर तुम्ही बोलताय, त्या दिवशी तुम्हाला बदलापूर दिसलं नाही. यांचे सुपुत्र नाशिकला गेले का तर इलेक्शनच्या तयारीसाठी मेळावा गेला, तेव्हा तुम्हाला बदलापूर दिसलं नाही. माझी या दोघांनाही माझा प्रश्न आहे की तुम्ही दोघं जण किती वेळा अजून बदलापूरला गेलात? त्याच्यामुळे स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं, पुढचं मी बोलणार नाही. तर माझं विरोधकांना हेच म्हणणं आहे की तुम्ही ज्या पद्धतीने याचं राजकारण करताय हे खरोखर वेदनादायी आहे. एका मुलीचा जो काही तिच्यावर जो प्रसंग गेला, लहान बाळं आहेत ती, मुली पण नाही म्हणणार मी त्यांना, लहान बाळं आहेत, त्यांच्यावर जो प्रसंग घडलाय हा कुठेही जगामध्ये घडू नये असं असायला पाहिजे. अशा वेळेला तुम्ही फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्याला कसा विरोध करता येईल, कारण ती योजना झाल्यापासून तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कशा पद्धतीने तिला विरोध करायचा यासाठी रोज नवीन नवीन जुमले शोधून काढताय आणि फक्त याला विरोध करण्यासाठी तुम्ही हे जे राजकारण चालवलेलं आहे, घाणेरडं राजकारण चालवलंय, हे थांबवा. खरोखर हे वेदनादायी राजकारण आहे. आज संजय राऊत जे सतत बोलत असतात, ज्यांच्या